नमस्कार मित्रांनो, मी Missus Mohan Bhosale Sas bahu cooking vibes चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात काकडी आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. काकडीमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत. ती पाण्याने भरपूर असते, ज्यामुळे ती शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. काकडी पोषक तत्वांनी परिपूर्ण असून काकडीमध्ये vitamin K, vitamin C, potassium आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक तत्वे असतात. काकडीचे असेच अनेकानेक फायदे आपल्या शरीराला होत असतात, त्यामुळे तज्ज्ञ नेहमीच आपल्याला आपल्या आहारात काकडीचा समावेश करायला सांगतात. तर आज आपण पाहणार आहे kakdiche thalipith आणि त्याबरोबर खायला दह्याची हिरवी चटणी. थालीपीठ बनवण्यासाठी एक किलोची काकडी आम्ही इथे घेतलेली आहे आणि ही काकडी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. काकडी जर कोवळी असेल तर तुम्ही ती खिसून घेऊ शकता, पण जर काकडीचे बीज जठर असतील तर तिला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. काकडीतील बिया फायबरयुक्त असतात. जठर असतील तर ती थालीपीठामध्ये खाल्ला जात नाही, मुलं काढून फेकतात. इथे आता आम्ही काकडी मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. त्यासाठी काकडी चिरून घेतलेली आहे. मिक्सर पॉटमध्ये चिरलेली काकडी, दोन मोठे चिरलेले कांदे, एक चिरलेला टमाटर, चिरलेली हिरवी मिरची आणि चिरलेला सांबार, कढीपत्ता आणि थोडंसं दही ॲड करून घेतलेलं आहे. थालीपीठात दही घातल्याने खूप वेळपर्यंत ते मऊ राहतात. हे सर्व आता मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. मिक्सरमधून काढलेलं मिश्रण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. मिश्रणात चिरलेला सांबार ॲड करायचा आहे. तीन ते चार चमचे बेसन ॲड करायचं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्यांची पेस्ट ॲड करायची आहे. अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. अर्धा चमचा पांढरे तीळ टाकायचा आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. एक चमचा लसूण आल्याची पेस्ट, अर्धा चमचा हळद पावडर, दोन चमचे लाल तिखट पावडर ॲड करायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार थोडी साखर ॲड करायची आहे आणि एक निंबू पिळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणात आम्ही पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, कारण काकडीमध्ये ऑलरेडी पाणी होतं. मिश्रण एकजीव करताना जर पीठ आणखी तुम्हाला वरून लागत असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. हे सर्व मिश्रण मिक्स करून एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. थालीपीठ बनवण्याकरिता इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर करणार आहे. तवा छान कडक तापला की चमच्याने त्यावरती तेल पसरवायचं आहे. त्यानंतर गरम तव्यावर हलकासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे आणि थालीपीठाचे बॅटर एका पळीने तव्यावरती सोडून हाताने छान पसरवून घ्यायचं आहे. थालीपीठाचे बॅटर तव्यावरती पसरवताना हाताला थोडं पाणी लावा, म्हणजे ते बोटांना चिपकणार नाही आणि तव्यावरती छान एकसारखं पसरलं जाईल. मंद ते मध्यम आचेवर हे थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनटं हे थालीपीठ मागच्या बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील आणि ते भाज्या खात नसतील तर त्यांना हे थालीपीठ करून द्या, ते नक्कीच आवडीने खातील. आता यावर आपण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. थालीपीठ तव्यापासून सुटायला लागलं की त्याला दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. अलटीपलटी करून दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थालीपीठाला छान सोनेरी रंग दोन्ही बाजूने आलेला आहे. थालीपीठ दोन्ही बाजूने छान भाजलं गेलं आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे थालीपीठ तुम्ही लोणच्याबरोबर, केचपबरोबर किंवा दह्याबरोबर एन्जॉय करू शकता. मी इथे थालीपीठाबरोबर खायला दह्याची हिरवी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी छोट्या पातेल्यात एक चमचा तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल छान कडक तापवून घ्यायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून एक फोडणी द्यायची आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये घोळून घेतलेलं दही ॲड करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार थोडी साखर ॲड करायची आहे. परत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी छान शिजवून घ्यायची आहे. तयार आहे आपले kakdiche thalipith आणि दह्याची चटणी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.